उपस्थित सर्वांचे खूप खूप स्वागत आणि सर्व मंडळाचे आभार, त्यांनी माझं स्वागत केल्याबद्दल. खरं तर बोलायचं खूप काही आहे, पण मंडळाने मुदत दिली असल्यामुळे मी फक्त पाच मिनिटं घेणार आणि त्यामध्ये आपणा सर्वांना माहीत आहे, आत्ताच सत्कार झाला. खरं तर सत्कार समाजाने केला ही चांगली गोष्ट आहे, पण या सत्कारामधून माझ्या समाजातील आणि जर का माझा आवाज संपूर्ण गावात पोहोचेल तर माझ्या गावातील सर्व तरुण माझ्या मित्रांना, भावांना आणि विशेष करून बहिणींना, कारण गेले कित्येक वर्षापासून मी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहो, पण काही मोजके माझ्या गावातील माझे सवंगडी सोडले तर कोणीच असे आम्हाला आतापर्यंत विचारले नाही की ह्या भरतीची किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायची. आणि ही खूप खंत वाटते, गावामध्ये एवढा मोठा समाज आहे, एवढा मोठा गाव आहे, गावातील अनेक सुशिक्षित वर्ग आहे, बरेच बाहेर गेले, पण कोणी असे स्वतःहून विचारत नाही की आम्हाला काय करायचं, आम्हाला काही मार्गदर्शन करा. तर आता ही जबाबदारी बनते तुम तुम्हा आई वडिलांची. कारण खरंच सांगतो, मी गेल्या दहा वर्षापासून मी जी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होतो त्यामध्ये माझ्या आई वडिलांनी कधी अडथळा दिला नाही, कधी विचार केला नाही की एवढ्या वर्षापासून तू तयारी करता, आता बंद कर, घरचे कामं कर. त्यांनी जो सपोर्ट केला त्याच्यामुळेच मी आज इथे आहे. आणि मला या गावची मुलगी ज्या दिवशी कोणत्याही सरकारी पदावर दिसेल त्या दिवशी खरंच मला अभिमान वाटेल की माझ्या गावची एक मुलगी लागली. कारण भलेही मुलं लागतील पण गावातील मुलींचा सुशिक्षितपणाचा आकडा खूप कमी आहे. आपण समोर बघतो इथे संत महात्म्यांचे फोटो ठेवले आहेत, त्या साईडला ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले, त्यांनी खरं तर महिलांना खऱ्या अर्थाने जगण्याचा अधिकार दिला. आणि या साईडला आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई आंबेडकर, त्यांनी आपल्या सर्वांना एक समाजामध्ये स्थान मिळवून दिला. आपण कोणी काही असे मोठे वर्गातले नाही, आपण दलितच आहोत, कारण आपण ओबीसी बॅकवर्ड क्लासमध्ये येतो. तर हे संत महापुरुष आपले आहेत आणि जगनाडे महाराज आपले प्रेरणास्थान आहेत, कारण त्यांनी तुकाराम महाराजांच्या सानिध्यात राहून जी गाथा लिहिली, त्यांनी हा भेदभाव नाही केला की तुकाराम महाराज कोणत्या जातीचे आहेत ना आपण काय करायला पाहिजे. तुम्हाला ज्ञान आणि चांगल्या गोष्टी कुठून मिळतात हे महत्वाचं आहे. आणि तुम्हा महिलांना ही कळकळीची विनंती आहे की तुमचे मुलं जर का तुम्हाला म्हणत असतील की मला शिकायचं आहे, शिक्षणासाठी आग्रह करत असतील तर प्लीज त्यांना शिकू द्या. त्यांना कोणत्याही प्रकारच्या आर्थिक किंवा कोणत्या परिस्थितीत सांगू नका, त्यांना फक्त एक स्वप्न दाखवा आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. नक्कीच ते तुम्हाला यशस्वी बनवून दाखवतील आणि जो मान सन्मान माझ्या आईवडिलांचा झाला एक दिवस तुमचा पण होईल. आणि या व्यासपीठावर उपस्थित मंडळी आहेत श्री नरेंद्र तराळेजी, भा-, भारतीय समाजरत्न पुरस्कार प्राप्त वणी, म्हणजे सर खूप मोठे आहेत, आमच्या समाजाचे नेते आहेत. आणि मला त्यांना एक गोष्ट कळकळून सांगायची आहे की मी बघितलं आहे की जे माना समाज आहे त्यांच्यासाठी एक मॅजिक फाउंडेशन काम करते आणि ते स्पर्धा परीक्षा घेते आणि जे मुलं मेरिटमध्ये येतात त्यांच्यासाठी राहणा खाना प्लस स्पर्धा परीक्षेची तयारी त्या समाजामार्फत डोनेट झालेल्या पैशांनी होते. तर आपल्या समाजाचं सुद्धा, मग ते गावखेड्यातले असो, सिटीतले असो, कोणतेही, पण जो मुलगा खरंच लायक आहे त्या गोष्टीसाठी, त्यांच्यासाठी काहीतरी प्रयत्न म्हणून, सामाजिक कार्य म्हणून तुम्ही आता खूप खूप मोठ्या लेवलवर कार्यक्रम अटेंड करत असाल तर तिथे माझा हा मुद्दा जरूर मांडावा. आणि माझ्यासारख्या गरीब मुलं जेव्हा शिकतील, समोर जातील, तेव्हा समाजाचं परिवर्तन होईल, नाहीतर बिना शिक्षणानं कोणत्याच समाजाचं परिवर्तन झालेलं नाही. त्याच्यामुळे मला असं वाटते की आपल्या समाजाचं सुद्धा, जसं माना समाजाचं मॅजिक फाउंडेशन आहे तसं आपल्या समाजाचं सुद्धा नाव कोणताही असो, पण सामाजिक कार्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीत आपल्या समाजात सुद्धा क्रांती झाली पाहिजे. आणि तिथं सुद्धा तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मुलांची निवड करून सरकारी हुद्द्यावर आपले पोरं कसे लागतील यासाठी प्रयत्न कराल, एवढीच माझी विनंती आहे. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. मान्यवरांनी बोलण्याची संधी दिली त्यांना खूप खूप, अ, धन्यवाद आणि तुम्हा सर्वांचे आभार. Thank you. Jai Santhaji.
नक्कीच सुनील, मातेच्या स्वभाव आहे पुत्राची घडण, उज्ज्वल तरी तिचे वर्जन, मातेच्या तेजावने पुरुषाचे मोठेपण. म्हणजे माता किती महत्वाची आहे, मातेचं किती महत्व आहे हे यातून लक्षात येते. या ठिकाणी.